जय भीम. मी अजय प्रक्षाळे, ऑल इंडिया पॅन्थर सेना जिल्हा युवा महासचिव. सोलापूर शहरातील हातवाड भागात विष्णुनगर, शोभादेवीनगर, धनलक्ष्मीनगर, शांतीनगर या भागात कित्येक दिवसापासून कचरा संकलन करण्यासाठी घंटागाडी येत नाही. घंटागाडी कचरा संकलन करण्यासाठी न आल्याने तो कचरा नागरिकाच्या घरामध्ये जमा होत आहे. त्यामुळे नागरिकाच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. लवकरात लवकर घंटागाडी या भागात सुरू न झाल्यास तोच कचरा आम्ही महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना भेट देण्यात येईल.